आणि पंढरपुरातही एक मन सुन्न करणारी अशी घटना घडलेली आहे. शाळेचा शिक्षक हा भक्षक बनल्याची जोरदार चर्चा आहे. शारदा सिद्धनाथ विद्या मंदिरात स्वामी विवेकानंद आणि राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती साजरी होत होती. त्यांच्या फोटोंना हार घालण्यात आला होता आणि या थोर पुरुषांच्या फोटोंवरील हार पडला आणि 14 वर्षीय मुलांना बेदम मार पडला, तेही चामडी पट्ट्यानं. कधी कधी शिक्षक इतक्या टोकाची भूमिका का घेतात हाच मूळ प्रश्न आहे. बघा सगळा संतापजनक प्रकार.
फोटोंवरील पडला हार, नववीच्या मुलांना मार. वैतागलेला शिक्षक बनला भक्षक. थोर पुरुषांच्या फोटोंसाठी उगारली लाठी. शाळेत मुलांना शिक्षण की थर्ड डिग्री? शालेय मुलांच्या पाठीवरचे हे व्रण पहा, त्यांना किती जबरदस्त मारहाण झाली ते पहा. मारहाण झाल्यानं पालकवर्गात संतापाची लाट उसळली आहे. आता ही मारहाण का झाली त्यामागचं कारण ऐका, धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. कारण आहे स्वामी विवेकानंद आणि राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती आणि फोटोंवरचा हार. या थोरांच्या फोटोंना हार घालण्यात आला. हे फोटो इयत्ता 9वीत शिकणारे दोन विद्यार्थी घेऊन जात होते. आरोप होतोय की शालेय शिक्षकानं फोटोंवरचा हार पडला म्हणून मुलांना बेदम मारहाण केली. घटना मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ पाटकळ इथल्या शारदा सिद्धनाथ विद्या मंदिरात घडली. शाहू शिक्षण संस्थेच्या शारदा सिद्धनाथ विद्या मंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालयात राष्ट्रमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी झाल्यानंतर फोटो शाळेत नेण्याचं काम शिपायाऐवजी विद्यार्थ्यांवरती सोपवण्यात आलं. त्या फोटोवरचे हार खाली पडून पुन्हा फोटोला घातल्यानं मुख्याध्यापक चांगलेच संतापले. त्यांनी दोन विद्यार्थ्यांना कातडी पट्ट्यानं व्रण उठेपर्यंत मारहाण केली. ज्यावेळी मुख्याध्यापकाला विचारणा केली तेव्हा तो काय म्हणाला ते ऐका.
माझ्या मते असं की कार्यक्रम चालू असताना जर या फोटोचा अवमान कुणी केला तर डायरेक्ट आमच्या शाळेवर कारवाई होऊ शकते. विविध संघटना असतील किंवा काही सामाजिक लोक असतील किंवा काही पत्रकार लोकांनी जर हे चित्रण केलं असतं तर शाळा ही कार्यक्रम न घेता थोर नेत्यांचा अवमान करण्यासाठी कार्यक्रम घेत असते असा ठपका येऊ नये म्हणून मी त्या विद्यार्थ्याला शासन दिलेलं आहे, शिक्षा केलेली आहे. चुकून रागाच्या मध्ये मी विद्यार्थ्याला मारलाय, थोडं मार जास्त लागलेला आहे.
हार पडल्यानं चूक झाली, पुन्हा अशी चूक करणार नाही असंही या मुख्याध्यापकानं विद्यार्थ्यांकडून लिहून घेतलंय. पालकांनी विचारल्यास सायकलवरून पडल्याचं सांगण्यास सांगितल्यानं भीतीपोटी विद्यार्थ्यांनी घरी सांगितलंही नव्हतं. पण पालकांनी मुलांच्या अंगावरचे व्रण पाहिल्यानंतर हा प्रकार उजेडात आला आणि गावात हाहाकार माजला. पालकांसह गावातील ग्रामस्थांनी शाळेत जाऊन जाब विचारला. त्यानंतर शाळेला कुलूप ठोकून मुख्याध्यापकांवर कारवाईची मागणी केली आहे. Ravi Lavhekar, TV9 Marathi, Pandharpur.